तर मंडळी, इथे आपल्या सोफ्याची डिलेवरी आलेली आहे. मी ब्लॉग बनवते मंडळी, तुमच्यासोबत बोलते आणि हे मला इशारा करतात सांगतो असं. मला देवघर इतकं आवडलेलं मंडळी, तिथेच माझे डोळे असे पाण्यामध्ये भरले. मी तुमच्यासोबत एकही गोष्ट लपवणार नाही.
चिन्मय काम काय होते?
चिन्मय का काम सोडते?
मला भोगे चिन्मय काम होते.
काय? नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे 25 ऑगस्ट आणि छान अशी मी आता संध्याकाळी आपल्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे मंडळी. तर सकाळपासून मी ब्लॉग बनवलंच नाही, कारण की काल मी अक्षरशः ते दिवसभर धावपळ, ते घरातली साफसफाई आणि 2 दिवस लगातार पाण्यामध्ये काम केलं ना, तर मला लगेच त्रास होतो त्या गोष्टीचा. तर आता पायांना थोडेसे वळ पण येत होते आज सकाळपासून. तर बरं जाऊ दे, आज काय ब्लॉग बनवत नाही सकाळी, संध्याकाळी बघू आता हे सगळे घरी आले का मगच बरं ब्लॉग बनवायला घेईन. तर आता सगळं किचन माझं आवरून मी घेतलेलं आहे आणि भांडे वगैरे लावलेले आहेत मांडणीमध्ये. फक्त जे आपले डबे आहेत ना सामानाचे, ते मी आज सकाळी घासले आहेत आणि मग ते आता रात्रभर सुकायला ठेवेन. आणि जे मी काल भिवंडीवरून सामान घेऊन आली आहे ते मग उद्या डब्यांना भरून टाकेन. आणि तुम्हाला बॅकग्राऊंडला लक्कीचा आणि सोनूचा आवाज येत असेल, त्यांना थोडा जरी कशाचा आवाज आला ना बाहेर की दोघे असे भुंकतात ना, जसं काही चोर आलाय घरामध्ये. आणि लक्की तर इतका बदमाश आहे ना, सोनू जर धावत निघाला ना घरातून बाहेर तर याची पण नुसती घाई असते पळायची. लक्कीला जर आम्ही बांधून जर नाही ठेवलं ना तर लक्की 100% कोणाचा तरी मर्डर करून येईल रस्त्यावर. म्हणून लक्कीला आम्ही साखळीला बांधून ठेवतो. आणि तो लक्की असा आहे ना, एक दोघांना आवरत पण नाही. मागच्या वेळेस तर माझी अशी भयंकर परिस्थिती केलेली त्याने, तुम्हाला सांगितलेलं का मी, माझे दात वगैरे सगळे पडले असते. नशीब, मी देवाला नुसती प्रार्थना करत होती, देवा माझे दात नाही पडले पाहिजे, कारण की या वयात जर माझे दात पडले तर मी ब्लॉग तरी कशी बनवले असते, मग तुम्ही पण हसले असते मला, ताई तुझे दात कसे पडले एवढे लवकर. मग मी काय सांगितलं असते, लक्कीने माझे दात पडले असते, सगळे डोपरे वगैरे सगळी फुटलेली माझी. वा वा, बिग ब्रदर आहे तभी भोक रहे क्या. बाबा इकडे बघा किती जीव ओतून चाललाय बघा इथं. बाबा बाबा म्हणजे सोनूला नाही जवळ येऊन देतो. <laughs> तुझ्याकडे बघितलं पण नाही लक्की त्यांनी. तुझ्याकडे बघ रे, बघ त्याच्याकडे बघ जरा. चला आता मनीष पण आलाय कामावरून. बघा आता त्याला घरात यायचंय, कधीपासून त्याला बाहेर राहायचं होतं, आता घरात यायचंय. आता हा पोरगा बघा, त्याला मी जेवण इथे थंड करायला ठेवलंय, तरी त्याला चैन ना अजिबात, धीर निघत नाही त्या पोऱ्याला. चापट बी आता जाम तुला मी. तर इथे लक्कीचं मस्त चिकन राईस आहे. लक्कीचं चिकन तुम्ही नका ना आता काही करू, तुम्ही त्याला घाबरवता मग तो त्याला असं वाटतं माझं खातील आता. तसं लागले बघा, चिकनचे पीस खाल्ले. हां राईस ठेवील आता. तर मंडळी, इथे आपल्या सोफ्याची डिलेवरी आलेली आहे आणि हा बघा मोनिशने चॉईस केला आहे सोफा.
त्याच्या चॉईसचा आपण सोफा घेतला. आणि मी घरात नव्हते, डिलेवरी आली तेव्हा चिन्मयने लगेच त्याची कागदं बिगदं काढून टाकली, लगेच लगेच ओपन केलं त्याला. इथे त्याचं हाफ सीट इथे पण आहे दुसरा. तर त्याचं आता उद्या मस्त आपण सेटअप करू सगळे, आपली क्लिनिंग वगैरे सगळी झाली ना तेव्हा. ओके. मोनिशने त्याच्या आवडीचा घेतलेला सोफा तुम्हाला कसं वाटलं ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. ओके. जेवण वगैरे सगळं बनवलं. लकीने तेवढी प्लेट संपवली तरी पण बोंबलतोय नुसतं, तरी पण बोंबलतोय. काय करायचं या पोराचं मला काय ते समजत नाही. चोपटेन. बघा सगळं फिनिश केलंय ताटात, सगळं तुम्हाला दाखवलं मी किती दिलेलं ते. होय, याला जरा अजून द्या, याचं काय पोट भरलं नाही वाटते. <laughs> हस्की डॉग असेच असतात वेडे. बाबू आणतात पप्पा, बाबू आणतात, पप्पा आणतात, आणतात बाबू, पप्पा पप्पा आणतात. या घेऊन या, चला द्या त्याला दुसरं द्या. देतात देतात पप्पा, देतात पप्पा. त्याचा नाही पोट भरलं त्याला अजून पाहिजे. द्या. चापटवीन आता, चापटवीन. जास्त गोंगाट करते तो, जास्त लाडामध्ये येते, जास्त लाड करते तुझ्या. तर सोनूचा आहे का काय गोंगाट? देते ना, आहे ना जेवण अजून. तुला आवडलं बाबुली? आवडलं तुला चिकन लाईश? आवडलं बाबुली? आता भेटेल दुसरा दुसरा. बाबू निमंत्रक पत्रिकेमध्ये तुझं पण नाव टाकलंय लकुली, तुझं पण नाव टाकलंय. कुमार लक्की कुमार आणि सोनू कुमारी. बाबुडी तू पण आमंत्रण केलंय ना बाबू सगळ्यांना बाप्पाच्या ना? पिलूल्या कच्चे टाकलंय कू लक्की म्हणजे कुमार लक्की ना बाबुडी. माझ्या पोळ्या पण कशा आमंत्रण करतो सगळ्यांना बाबू. सगळ्यांना बोलव गणपती बाप्पाच्या दर्शनाला बाबू, बोलव सगळ्यांना. भुकर एकदा भू करून दाखव सगळ्यांना, कर करून दाखव. किती पसारा घातला इथे, किती पसारा घातलेला कुळ्या. मम्मीच्याकडे आहे का टाईम साफसफाई करायला? वेडा कुठला. तर मंडळी आता तुम्ही विचारात पडले असाल की तिथे तर देवघरसुद्धा पाहिलेलं होतं फर्निचरच्या दुकानामध्ये, पण देवघर आम्ही पसंत तर केलं पण थोडासा प्रॉब्लेम झाला, तर मग आम्ही ते देवघर कॅन्सल केलं. आणि मला देवघर इतकं आवडलेलं मंडळी, तिथेच माझे डोळे असे पाण्यामध्ये भरले. मी तुमच्यासोबत एकही गोष्ट लपवणार नाही. माझं दैनंदिन जीवन जर मी तुमच्यासोबत शेअर करते तर सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत मला शेअर करायला पाहिजे, बरोबर ना? ते गेलो आम्ही आणि आमचं काय विचार होतं की लोनवर आपण फर्निचर घेऊया. ते गेलो तर तिथे लोनचं नव्हतंच. तर मग बरं चला आता आलं तर आपल्याला सोफा तर आपल्याला घ्यायचाच आहे आणि देवघराचं पण मला घ्यायचंच होतं. पण बरं चला लोनवर जर भेटलं ना तर मग सोफा पण घेऊ, देवघर पण घेऊ आणि एक अलमारी पण घेऊ. तुम्ही तर पाहिलं मागच्या वर्षी सोफा पण फेकून दिला, एक अलमारी पण फेकून दिली. त्याच्यानंतर तिथे जो खिडकीजवळ आपला एक छोटासा सोफा होता त्याची तर पूर्ण वाटच लागली, तो पण आपल्या घरातून डिस्कार्ड करायलाच लागेल थोड्या दिवसात. आणि फर्निचरच्या आता आपण इन्स्टावरती यूट्यूबवरती बघतोय, लोनवरती सुद्धा भेटतात. तर आम्ही त्या हिशोबात मी गेलेली. तिथे गेल्याच्यानंतर काय लोनचं काही झालंच नाही. तर मग ते बोलले म्हणजे आम्ही लोनवरती नाही करत. तर मग आपल्याला सोफा तर घ्यायचंच आहे. मग मोनिशला बोलली ठीक आहे आपण सोफा घेऊयात, अलमारी आपण कॅन्सल करूयात आणि सोफा आणि देवघर तर घेऊयात, मला देवघर घ्यायचंच आहे. आणि गेलो आम्ही, सगळ्या गोष्टी झाल्या तिथे. आणि त्याच्यानंतर थोडासा बजेट आमचा हलला. काय तू तर मारच खाशील आता, तुझी पण स्टोरी सांगणार आहे याच्या पुढे ब्लॉगमध्ये, तुझी पण स्टोरी सांगणार आहे मी.
काजू बदाम दे चल. काजू बदाम दे चल. काजू बदाम दे चल. काजू बदाम दे चल फटाफट. चल उठ.
तर देवघर
काजू बदाम.
बघितलं का, बघितलं का?
चल.
जा रे, तिथे आहेत गोणीमध्ये, त्या रूममध्ये जा.
कुठं आहे?
आणि मग तिथे गेलो आणि थोडासा बजेट आमचा हलला इकडे तिकडे, कारण की आता गणपती बाप्पा, मी तुमच्यापासून एकही गोष्ट लपवणार नाही, कारण की मी जर तुम्हाला सांगितलं तर तुम्ही का मला पैसे देणार आहेत का? कोणी देत नाही. पण मला सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत म्हणजे तुम्हाला सांगायला आवडतं आणि याच्या पुढेही आवडेल. तर बजेट थोडंसं आपलं हललं, मग ते आम्ही देवघर कॅन्सल केलं. मोनिश बोला सोफा आपल्या घरामध्ये खूप गरजेचा आहे, कारण की पाहुणे मंडळी येतील तर मग त्यांचे बसायचे वांदे होतील. आणि मग देवांना मी असंच तात्पुरतं काचेवर ठेवलेलं आहे. तर आता बघा गणपती ज्यांच्या घरामध्ये आहे त्यांना माहिती आहे किती खर्च असतो किंवा म्हणजे किती काही गोष्टी घ्याव्या लागतात. तर मग त्या सगळ्या गोष्टी म्हणजे सगळं बघून मग आम्ही ते देवघर कॅन्सल केलं. मोनिश बोलला कॅन्सल करूयात, हो आहेत पैसे, नाही असं नाही, देवघर घ्यायला पैसे होते आमच्याकडे, पण आपल्याला अजून देवबाप्पा आणायचा आहे, बाकीच्या अजून बऱ्याचशा गोष्टी आपल्याला आणायच्या आहेत घरामध्ये. तर गणपती घरामध्ये असल्यावर आपल्या हातामध्ये पण थोडेसे अजून पैसे शिल्लक पाहिजेत, कारण की ऐनवेळेला आपल्याला काय आणावं लागेल काय नाही ते सांगू शकत नाही आपण. आणि हे प्रत्येकाच्या घरची गोष्ट आहे, कारण की आता इतकी महागाई झाली आहे, त्याच्यामुळे आपण कमाईवरती सगळ्या गोष्टी एकाच वेळेला घेणं शक्य होत नाही. तर मनीष मला बोला अजून आमच्या स्कूटीचा EMI आहे, अजून भरपूर अशा काही गोष्टी आमच्या आहेत, तर मग त्या पण आम्हाला बघाव्या लागतात. त्याच्यामुळे मग मनीष मला बोलला मम्मी तो देवघर तू कॅन्सल कर, तुला मी पुढच्या महिन्यात तू म्हणजे बोलायच्या आधी तुला मी देवघर तुला घरामध्ये आणून दे. मी बोलले ठीक आहे, आपला मुलगा जर इतका प्रेमाने सांगतो तर आपण हट्ट, आणि मी काय हट्ट वगैरे नव्हता केला, पण माझ्या ना तिथे मंडळी डोळे पाण्यात भरले. देवघर जसं कॅन्सल बोललं ना तसे माझे डोळे असे पाण्यात भरले. आणि मग विचार केला थोडा वेळ की ठीक आहे चला, घेतोय ना पुढच्या महिन्यात मला घेऊन देतोय ना तो, तर ठीक आहे पुढच्या महिन्यात, म्हणून तो देवघर आम्ही कॅन्सल केला. नाहीतर मग आम्ही तिथे फर्निचरच्या दुकानामध्ये देवघर पण बघितलं. मोनिशला मी बोलली पण की तुला जी काही गोष्ट आवडेल ती घे. तर तिथे थोडं गेल्यानंतर बजेट थोडंसं आमचं हललं, त्याच्यामुळे मग आम्ही कॅन्सल केलं. पण पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला तोच देवघर आपल्या घरामध्ये दिसेल आणि मोनिश मला घेऊन देणार आहे तो. मग त्याने मला प्रॉमिस केलं तुला पुढच्या महिन्यात मी आणून देणार, पण आता तो कॅन्सल कर. मग ओके बरं चला, आपला मुलगा इतकं आपल्याला सांगतोय प्रेमाने तर आपण सुद्धा त्याचं ऐकलं पाहिजे. कारण की मुलांचे पण बघा आता मुलं कमवतात तर त्यांचे पण काही खर्च आहे.
त्यांना पण महिना घालवायचा असतो, त्याच्यामुळे मग आपण सगळ्या गोष्टी बघून चालून ॲडजस्ट कराव्या लागतात. तर चला आता देवघराचं मी तुम्हाला क्लिअर केलं.
तो कापाचा आणला ना, त्याच्यावरती कापूस आणला ना.
अशा गोष्टी कदाचित कोणी ब्लॉगर सांगत नाही, पण मी तुम्हाला सांगते, कारण की मी तुम्हाला माझं कुटुंब समजते, युजर नाही तर कुटुंब समजते माझं. म्हणून मी पर्सनल गोष्टसुद्धा तुमच्यासोबत शेअर केली आणि मला आवडली ती तुमच्यासोबत शेअर करायला.
कशामध्ये कापू?
आता त्याच्यावर तुम्ही निगेटिव्ह कमेंट करणार की पॉझिटिव्ह ते तुमच्यावर आहे. आता जेवण वगैरे बनवलं आहे. जेवणामध्ये भाकरी, गाठ्यांची भाजी, प्लस चिन्मय आणि मोहिशला अंड्याची भुर्जी. चिन्मय, उद्यापासून काय बनवायचं ना, उद्यापासून मखर बिखर बनवायचं घरामध्ये, स्टॉप करायचा आजच.
उद्यापासून चिल्ली, उद्यापासून
तर त्यांना बनवले पनीर, पनीर नाही सॉरी, अंडा भुर्जी. आणि लकीला सोनूला चिकन राईस बनवला आहे. तर मस्त जेवला चिकन. आता दुसरा पोट भरलं नव्हतं त्याचं, म्हणून त्याला दुसरं भात आणून दिला, त्याच्यातून सगळे चिकनचे पीस खाऊन टाकले आणि राईस तसंच ठेवलं आहे. इतका हट्टी आहे ना लकी, इतका हट्टी आहे ना, त्याला धीर पण निघत नाही. तुम्ही तर आता बघितलंच मंडळी, बिलकुल त्या पोराला धीर निघत नाही. आणि सोनू इतकी समज, म्हणजे लकी पण समजदार आहे असं नाही, पण त्याला भूक लागली ना की त्याला कंट्रोल होत नाही दिसल्यावर असं. ओके, सो चला आता बघूयात. आता संध्याकाळी ब्लॉगला आपल्या सुरुवात केलेली आहे आणि अजून काही ब्लॉग काय आपला जो झालेला नाही आहे. तर आता थोडाफार 10-12 मिनटाचा शूट करेन मंडळी, कारण की मला उद्या सकाळी लवकर पण उठून ठाण्याला जायचं आहे. ते का जायचं ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच. सो आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. हे किती वाजले आता?
10:20.
10 वाजून 20 मिनटं झालेली आहेत मंडळी आणि मी बोलते संध्याकाळ. मंडळी रात्र झालेली आहे. चिन्मय चल आता थोडाफार काही करते का? काजू बदाम घेतलं का कापायला? चला आता चिन्मयला मी एक काम लावून दिलं आहे.
काय नाही झालं.
काजू बदाम जे काय आणल्यात ना ते बरं बारीक कट करून ठेव, जेणेकरून मग गणपतीच्या 2 दिवस आपल्याला काही इतकी धावपळ होणार नाही.
मग काय झालं मग काय झालं?
आणि मी आता जे काय पसारा बिसारा पडला आहे ना घरामध्ये मंडळी ते सगळं उचलते. सो चला आता जे काही होईल ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर करेन. आणि हे बोलतात मला जाम गरम व्हायला लागला आहे, तू काय पंखा चालू कर बोलते आता. बोलायचं ना असं ब्लॉगमध्ये इशारा करतात मला, मला मला हे इशारा करतात.
अरे मग पंखा लाव बिजा काय आता.
मी ब्लॉग बनवते मंडळी, तुमच्यासोबत बोलते आणि हे मला इशारा करतात, सांगतो असं असं पण करून दाखव, म्हणजे फॅन चालू कर. आमच्या घरामध्ये जाम कॉमेडी होते, पण मंडळी यांचं तिघांचं काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे का? कॅमेरा ऑन केला ना काय यांना लाज वाटते बोलायला, आणि मला बोलायची खूप जास्त आवड. <laughs> बडबड बडबड दिवसभर असं. काय बोलतोस तू? सगळे काप पण बारीक कर जरा, बारीक कर अजून. चायनीज कुक होते का? चायनीज कुक <laughs> चायनाला जायला लागेल तुला प्रॅक्टिस करायला. जाते का चायनाला? चायनाला जायचं का तुला?
इकडे बघा, यो सोंग्या याने आता बघा चिकनचे पीस खाल्ले आणि राईस तसंच ठेवलंय. तुला चापटवेन मी, चापटवेन. तुला काय वाटलं मम्मी तुला मारत नाही का? जाम झोडेन तुला मी आता. कशा नाश करतो नुसता राईसचा. आणि मंडळी, दुसरी गोष्ट, लक्की आणि सोनू इतके चाप्टर आहेत ना, रॅशनच्या तांदळांचा भात नाही जेवत. त्यांना आम्ही जे तांदूळ खातो ना त्याचा भात लागतो. एक दोन एक दिवस बनवून दिलेला. बरं बघू रॅशनच्या तांदूळचा भात जेवतात का. दोघांनी पण उपाशी राहिले पण जेवले नाही. इतके झाल्यात लबाड, इतका लबाड झाला आहे, इतका आमच्या लकी लबाड झाला आहे. अच्छा, पण आमच्या लाडाच्या पोळ्या आहे, तू लाडाच्या बाबू आहे मम्मीच्या. मम्मी कशी रडत होती बाबू तू नव्हता तर, कशी रडत होती. माझं नको कुठे आहे, काय खात असेल माझं नको, माझ्या नकूला कोणी जेवायला दिले का नाही. मम्मी केवढी रडत होती बाबू, तुला काही समजत नाही का? तू कशा राहिला बाबू तिकडं?
अगं मम्मी, मी कुठं राहिलो? मला त्यांनी जबरदस्ती ठेवलेला तिकडं. मी रडत होतो जाम, मला मम्मीच्या कडे जायचं आहे, मला मम्मीच्या कडे जायचं आहे, पण कोणी लक्षच देत नव्हतं. मम्मी, बरं झालं मला तू घेऊन आली. तू किती लाड करते ना माझे.
चिन्मय दमला का लगेच? लगेच घेतला का मोबाईल? तुझ्या तर ना उपटी घालायला लागलं जरा उपटी, तवा ठिकाणा येशील तू.
चिन्मय काम काय होतं?
चिन्मय का काम सोडते?
मला वगैरे चिन्मय काम होतं.
काय
अरे.
चिन्मय, इकडे बघ.
काय?
काम सोडणार आहे तू?
हा मग.
मग कुठे कामाला जाणार आहे आता? चायनाला जायचा विचार आहे का कुक बनायला? Chinese cook. चला मंडळी, आता देते मोनिशला जेवायला. मोनिश कामावरून आला आणि जिमला गेला. किती वाजलेत रे आता?
12.
12 वाजलेत. मी काय बोलते, उद्या आपल्याला गणपती बाप्पा आणायचे संध्याकाळी, तर दुपारी जरा कामावरून लवकर ये. आणि वेल्याच्या आईला आणायला जायचंय, जाशील का? मग त्या आईला, आंटीला कॉल करून सांग बरं, आईला घ्यायला येतो उद्या, रेडी व्हायला सांग बरं. मोनिशने जास्त मनावर घेतलं आहे का? परवाच्या दिवशी ब्लॉगला कमेंट आलेली मला, मी अशीच त्याची मस्करी केली, पण <laughs> त्या बिचारी दीदीला राग आलाय. दीदी, मनापासून सॉरी, मला माहिती नव्हता की तू कमेंट करते. मला असं वाटलं याचा मित्र आहे आणि याची मस्ती करतो का, म्हणून मी याला चिडवलं. जर मला माहिती असतं का तू एक मुलगी आहे ना, तू जर कमेंट करते तर मी असं काही बोललीच नसती. तर दीदी प्लीज, तुझं जे काय नाव असेल ते, तुझं नाव तर मला काय माहिती नाही, पण प्लीज मला मला मनापासून माफ कर, कारण की माझ्या मनात असं काहीच नव्हता. मी मस्ती मस्तीमध्ये त्याला बोलली. सांग म्हणू तू पण दीदी, बोल <laughs> बोल. आणि दीदीला जाम राग आले, जो 4 वाजता व्हिडिओ टाकले ना त्याच्यावर कमेंट पण नाही तिने केली, तू होता तरी पण ब्लॉगमध्ये. माफी माग दीदीची, माफी माग. अरे बहिणीची माफी मागायला कशाची लाज, बहन हो बहन होती है. माझा आवाज आताच बसला. गणपती आपले परवा येणार आहे. माझा आवाज जर आताच गेला तर मग गणपतीमध्ये पाहुणे मंडळी येतील, मग मी त्यांच्याशी कसं बोलू?
माईक बी घ्यायला लागेल कदाचित. <laughs> मस्करी करते आम्ही. मला ना अशी मस्करी बिस्करी करायची जाम सवय आहे, पण कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, म्हणून मी काही जास्त व्हिडिओमध्ये मस्करी बिस्करी करत नाही. <laughs> आणि मला बोलता बोलता हसू येतं मंडळी. मग तुम्ही मला वाईट बोलले तरी चालेल, पण मला ना बोलता बोलता जाम हसू येतं. असं म्हणजे माणसाने नेहमी हसत राहावं, बरोबर ना? आपण ज्या आपल्या मनामध्ये किंवा आपल्या डोक्यामध्ये जे विचार आपण आणतो, आपल्यासोबत तीच गोष्ट घडते. म्हणून माणसाने कधीही प्रसन्न किंवा हसत खेळत राहायचं आणि मस्त मस्त विचार करायचे. ओके, चला आता मनुष्य जेवायला दिलंय, बघू काय लागतंय का त्याला. आणि जाम अजून हॉलमध्ये पसारा पडला आहे, आवरल्याशिवाय तर झोपणार नाही मी, कारण का उद्या मला ठाण्याला जायचं. मस्त उद्या सकाळची उठून काही मी पसारा आवरीत बसणार नाही, कारण का फुल मार्केटला लवकरच जायला लागेल, तेव्हा जाऊन फ्रेश फ्रेश फुला भेटतील नाही का. चला, पप्पाला मी बोललो तर मखर करून घेऊ ना आता थोडाफार तरी. पप्पा जेवला डुलक्या द्यायला लागला लगेच. पप्पाला बोललो जा मग झोपायला बरं, उद्या करू बरं मग. तर मंडळी आता मखरचं काही थोडा पण काय होणार नाही अजून, मग सामान आणायचं पण आहे आपल्याला, पण ट्राय करत होतो काय होतं का थोडंफार बरं. पण यांना जेवल्याबरोबर लगेच डुलक्या यायला लागल्या, या खुर्चीवर बसून बसून झोपत होते. मग यांना मी बोलली जा जाऊन झोपा बरं, उद्या बघू काय करायचं ते. मी बरं तोपर्यंत सगळा पसारा आवरून घेते. म्हणून तुझ्या चॉईसचा सोफा पण आला आज, डिलेवर झाला. कसं वाटतंय तुला? तू आवरा काळा कलर दिसते, तू रिअलमध्ये तर आवरा काळा नाही गई, व्हिडिओमध्ये एवढा काळा का दिसते तू? कालाच आहे. कोण बोलेल तुला काला आहे? गोरा आहे तुझ्या. चला आता भांडे पण घासायचे आहेत. चिन्मय, किती वाजले?
2.
सकाळचे का रात्रीचे?
सकाळचे.
<laughs> अर्ध्या रात्रीचे 2 वाजलेले आहेत आणि हा पोरगा आत्ता जेवायला बसलाय. बघितलं का? तुला अर्ध्या रात्री कसं रे जेवण जमते? तुला कधीपासून सांगते चिन्मय उठ रे जेवायला, उठ रे. भाऊला तुझ्याशी काहीतरी काम होतं माहिती आहे का? तुला आवाज दिला तू येतो का बाहेर झोपल्यावर? मंडळी हा पोरगा रात्रीच्या 2 वाजता जेवायला उठलाय. काय बोलायचं? इकडे बघ, इथे बघ. <laughs> बजरंगबली आला का काय अंगामध्ये? आणि माझा आवाज चिन्मय आजच गेला. गणपतीना अजून अख्खा दिवस पडलाय उद्याचा.
कोण सांगते?
तो मुजा कुठे गेला?
झोपला तो, लकीला झोपवला आधी जाऊन. त्याचं म्हणणं असं, तू पण ये झोपायला. मंडळी, रात्रीचे 2 वाजलेले आहेत आणि मी साफसफाई करत होती, तेवढ्यात हा उठला जेवायला. सांगते मला भूक लागली आता. कधीपासून त्याला उठवत होती, जेव रे बाबा, जेव रे बाबा, पण हा काय उठला नाही, जाऊन झोपला. <laughs> चला, आता रात्रीचे 2 वाजल्यात आणि आता माझं बऱ्यापैकी क्लिनिंग आवरलेली आहे, कारण की खिडकी पुसायची होती, अजून जिन्यावरून सगळा पसारा काढायचा होता, हॉल वगैरे झाडू वगैरे मारून साफ पुसून घ्यायचं होतं. ते आता सगळं माझं आवरलं आहे आणि आता मी घेते व्हिडिओ एडिट करायला, कारण की उद्या मी सकाळी लवकर घरातून निघेन आणि मग यायला किती उशीर होईल ते काय माहिती नाही. आणि आल्यावर, ठाण्यावरून आल्यावर तर भरपूर कामं आहेत मला, भरपूर. ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच. तर म्हणून बरं आता व्हिडिओ एडिट करते एक 1-1.5 घंट्यामध्ये आणि मग ती लगेच अपलोड वगैरे करून ठेवते. घरामध्ये जेव्हा एकटी बाई असते ना, तेव्हा तिला सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करून कराव्या लागतात, कारण की माहिती असतं का आता मी जर ही गोष्ट ह्या वेळेला जर नाही केली तर ती गोष्ट मग म्हणजे ते काम व्हायला अजून उशीर लागेल. आणि मला म्हणजे असं झालं आहे ना की बाप्पा आपल्या घरात यायच्या आधी माझी सगळी कामं आवरली पाहिजेत, सगळी कामं, असं झालं आहे मला. चलो होणार, बाप्पा माझ्यासोबत आहेत, फक्त बाप्पांनी थोडासा आवाज माझा ठीक करावा आता, कारण की बिलकुल आवाज निघत नाही कशातून. माझं कसं दिवसभर बोलणं पण खूप जास्त होतं, त्याच्यामुळे तो चिन्मय तेच सांगते, जरा कमी बडबड करत जा बोलते. आता ब्लॉगमध्ये जर नाही बोलली तर मग कसं होणार, मग तुमच्यासोबत मी काय शेअर करणार असं. तर चला आता व्हिडिओ एडिट करून घेते आणि मग भेटते तुम्हाला थोड्या वेळाच्या नंतर. ओके, चलो बाय.